माझे नाव ओमकार परमेश्वर केंद्रे, गाव देऊळवाडी. या गावचा मी रहिवासी असून मी आज इथे आपल्या हे दापका ते देऊळवाडी गुंडोपंत हे जे काही रस्ता वगैरे झालेला आहे त्यांची तुम्हाला दुर्गती दाखवण्यासाठी आलेला आहे. आणि आम्ही काही दिवसाखाली आम्ही तहसीलदार साहेबाला, BDO ऑफिसला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याला जे काय आम्ही सूचना दिली होती, जे काही आम्ही काही ते सांगितलं होतं, त्याप्रमाणे कुठल्याही चौकशी करण्यात आली नाही या रोडवर. हे बघू शकता तुम्ही, ह्याची अवस्था बघू शकता. हे बघा, हे रस्ता उकरून जात आहे. हे बघा, हे घ्या, हे बघू शकता तुम्ही, हे रस्त्याची तुम्ही अवस्था बघा, हे बघा तुम्ही. आणि जर इथून पुढं जर कुठल्याही अधिकाऱ्याने किंवा कुठल्याही तहसीलदार साहेबांनी किंवा कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याने जर ह्याची चौकशी केली नाही तर आम्ही योग्य ते कारवाई त्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर किंवा त्या तहसीलवर कुठेही जाऊन आम्ही ह्या साईडला जे जाणारे शेतकरी आहेत आम्ही त्यांच्यावर सरळ अर्ज दाखल करण्यात येणार आहे. आमची ही विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर येऊन त्या रोडची जी अवस्था आहे, याची जे काही हे जे काही फंडिंग वगैरे झालेले आहे ते हे कायदेशीर होत नाही, इथे हे कायदेशीर रस्ता झालेला नाही. तुम्ही कृपया करून माझी एक विनंती म्हणून तुम्ही ह्या रोडची चौकशी करा. जे काही माझे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे काही माझे तहसीलदार साहेब आहेत, त्यांनी येऊन लवकरात लवकर त्या रोडची चौकशी करण्यात यावी, ही माझी नम्र विनंती आहे.